तो घरी आला असेल किती किती भारी. एकच नंबर.
जाऊ दे, मी थोडे थोडे आणते तुम्हाला.
हा ना.
आवड गुणी
थोडं
कसं राहतं
बरं आले.
आमच्या जीव आहे.
कसं राहतं माहिती का, जिथं माया असते तिथं बरोबर माणूस.
तेच खरं म्हणतोय.
आमचं भाऊ म्हणून त्या म्हातारीला गोळ्या लागला असतं तर गेली नाही कुठे कुठे गेली. हा, उद्या गेली माझा फार कुठे गेली म्हणून म्हातारी ती म्हणून गेली त्या बाईला कुठे.
हो, आहे घरी का?
त्याचं काय त्याचं काय घटक्यात घरी राहतो, घटक्यात
भाऊ काय नाही म्हणते, भाऊ काय,
हा ना.
राहतो.
भाऊ भाऊला काही नाही वाटत आमच्या ते आल्यावर. नाही, त्यांना काय नाही वाटत. हो
हा, नाही
त्याला
हो, पण एक मिनिट ऐका ना, आपल्या हक्काचं घर आहे, आपल्या हक्काचं घर यायला काय हरकत आहे?
नाही, कुठं पण नाही भाऊ तिथं भरता.
आता काही नाही म्हणते आता, भाऊ काही नाही म्हणते,
काय
हा, नाही आहे.
भाऊ काही नाही म्हणते आता.
तुम्ही आल्यावर नाही काय बोलती?
नाही, त्याची काय ताकद आहे बोलायची?
हा हा, तर बरोबर आहे.
नाही नाही नाही.
हा, त्याचं मा भांडण होईल मग.
जीवा जीवा येतो बरं का हो.
म्हणजे मरू द्यायची, मी नाही घाबरत कोणाला.
लेकच आहे. नाही नाही.
मी घाबरले मग राहून नाही द्यायची.
मग
हा,
मग रान होईल का घाबरले वास कोणाला बी?
नाही नाही, खरं आहे.
थोडस कडक
माझा लहान मुलगा देवच, मला जीव लावतो, कधी शब्दान दुखत नाही अजूनपर्यंत.
आहे ना? नाही, शांत आहे, शांत आहे. हा ना.
आमचा दादा असंच आहे.
ते मेडिकल शिकवलं मी त्याला आळ्या पाट्या तिकडे.
हा
मग आमचं कुंडाचं एक नाही शिकलं कुणी.
त्या मला वाटतं ह्याला होतं कलशी हॉस्पिटलला, कलशी डॉक्टरकडे.
हा, तेच ना. अहो नाही नाही,
नाही, रासकर डॉक्टरचे तिथं आपले मेडिकल होत पहिले.
हा, नाही नाही नाही, अं, हे मेडिकलचं कॉलेज कोणतं होतं? कलशी हॉस्पिटल हे का?
नाही, ते आळ्या फाट्याला नाही का हो?
हा ना, माझ्या खात्याला दोन
अहो हेच ना आपलं, हेच नाही काय आपली पूजा होती.
कलशी डॉक्टरचे काय?
कोणत्या डॉक्टरचे ते
नाही, पूजा होती ते, पूजा होती ते ते तिला पण ते डी फार्मसी आहे ना.
डी फार्मसी.
डी फार्मसी ना.
नाही, डी फार्मसी झालेले आहे.
हे करपे वरपे ना यांच्या बहिणी राहते तिथं.
हा, बरोबर.
गोट्याचं कॉलेजला ना.
हा,
हो, गोट्याचं कॉलेजला झालं.
नाही नाही, हॉटेल कॉलेज नाही ते आळे फाट्याला.
मग आळ्या फाट्याला
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तेव्हा असं इकडं रस्ता आहे खाली
सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब
हा हा हा
जायला काले.
चॅनलमध्ये स्वागत आहे.
बरोबर.
लहान मुलगा शिकवलं नाही एवढा.
पुरण रोडला.
मी सगळे पोरं शिकवले, फक्त मी अडाणी,
पुरण.
फक्त मीच अडाणी आमच्या घरात.
अहो
न फार मोबाईलला निघालो, जन्म तारखे नाही दिल्या, पण सगळ्यांना शाळा शिकवल्या.
डी फार्मसी.
अहो अडाणी नाही म्हणते आता.
मोठी पोर चौदावी शिकली, बी एड केलं तिनं.
तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हे पाहू शकतात आपण संगमनेर. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हॅलो, नमस्कार.
कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, मी तुम्हाला कोण कोण कोणी कोणी आपल्याला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे नाव एकदा वाचून दाखवतो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर कोणत्या गावावरून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चार जण लावलेले आहेत, कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे कुठून बोलताय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी आता तुम्हाला सबस्क्रायबर वाचून दाखवतो. तर हर्षू मेहंदी, नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई. हर्षू मेहंदी यांचा यूट्यूब चॅनल आहे. तर नमस्कार श्री स्वामी समर्थ. गणेश रहाटे सर यांनी देखील मला सबस्क्राईब केलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला जे जे सबस्क्रायबर आहेत तुम्हाला दिसत आहे का नाही, मी इथून दाखवतो तुम्हाला. तर हे पाहू शकता तुम्ही, हर्षू मेहंदी, गणेश रहाटे, नमस्कार श्री स्वामी समर्थ, तुमचे सर्वांचं स्वागत आहे. जान्हवी खाडे, नितीन आर इंगळे, तर दिलीप चव्हाण सर नमस्कार श्री स्वामी समर्थ. कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. दीपिका जाट नमस्कार श्री स्वामी समर्थ. तर हे पाहू शकता इतक्या जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे मला. तर मधुकर थिटे, दीपाली सालुंके मॅडम यांचे चौदा सबस्क्रायबर आहेत. तर नमस्कार, प्लीज कमेंट बॉक्समध्ये कसे आहात अवश्य सांगा. नमस्कार, एक व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नऊ जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार वर्षा श्रीताई. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण कोण लाईव्ह आलेलं आहे? धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमचं देखील यूट्यूब चॅनल असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा यूट्यूब चॅनल कोणाकोणाचं आहे. तर हे पहा, ज्यांचं ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे तर त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची सूचना आहे. प्लीज लाईव्ह अवश्य या. जर काही अडचणी असतील, तुमचे वॉच टाईम वाढत नसेल, सबस्क्रायबर वाढत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हाय, मी वर्षा. नमस्कार, my name is Varsha. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. माय नेम is वर्षा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. माय नेम is वर्षा, संगमनेरहून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमस्कार, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तेरा जण लाईव्ह आलेले आहेत आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार. विजय ढाकणे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संभाजीनगरहून बोलताय. व्हिडिओ स्टक होतोय. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. विजय ढाकणे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
अ, कांदा बागायतदार सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. विजय ढाकणे सर अ, छत्रपती संभाजीनगरमधून बोलताय. प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, अ, संभाजीनगरमधून कोणत्या ठिकाणाहून बोलताय तुम्ही? विजय ढाकणे सर, तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. My name is Varsha, तुमचं यूट्यूब चॅनल आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्टक होतोय आता? होतो अ, आता होतोय का सर व्हिडिओ स्टक? नमस्कार. अ, विजय ढाकणे सर, अ, काय करता तुम्ही? जॉब करता, बिझनेस करता की कॉलेज करता? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर संगमनेरमध्ये कालपासून भरपूर मुसळधार पाऊस पडत आहे. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. हाय, नमस्कार. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार. हर्षू मेहंदी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ ताई, कशा आहात? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार हर्षू मेहंदी ताई, नमस्कार. अ, तर अ, ताई तुमचं नाव काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. हाय, कशा आहात ताई? तुमचं चॅनल मोनिटाईज झालं का? अ, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. अ, हर्षू ताई, मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहिले, खूप छान व्हिडिओ असतात. तुम्ही कॉमेडीच्या शॉर्ट्स देखील टाकतात ना? अ, हर्षूताई, तुमचं गाव कोणतं आहे? प्लीज मला कळेल का? कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं गाव, म्हणजे तुम्ही कुठे राहता? Welcome. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. मला देखील असं वाटतंय तुमच्यासारखे व्हिडिओ बनवत जावे. खूप छान व्हिडिओ आहेत. अ, जर तुम्ही हर्षूताईला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांच्या चॅनलला तुम्ही भेट देऊन त्यांच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हे पहा, खूप खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे. त्या दररोज लाईव्ह देखील येतात. कॉमेडी तुमचा एक एक व्हिडिओ पाहिलाय मी कॉमेडीचा.
तुमचं एक शॉर्ट्स पाहिलं ताई मी, कॉमेडीचा वाटतं. दोन मिनिटं ताई, दाखवतो. अ, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. अ, या प्रकारे तुमचा एक व्हिडिओ होता, मी कोणता तरी व्हिडिओ पाहिला होता. सॉरी सॉरी, लाईव्ह पाहिली होती, कॉमेडी नाही. हा व्हिडिओ पाहिला होता मी. सॉरी, मी लॉंग व्हिडिओ पाहिला असेल. नमस्कार ताई.
आता आवाज येतोय ताई? नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई, आवाज येतोय आता? आवाज येतोय? नेटवर्क इश्यू आहे बहुतेक. हा, आवाज येतो ताई? तुम्ही किती वाजता लाईव्ह येणार आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही आज लाईव्ह येणार आहात की नाही? किती वाजता येणार आहे लाईव्ह?
दादा, आम्ही पण युट्यूब चॅनल खोललंय.
कधी? यांचं देखील युट्यूब चॅनल आहे. काय नाव तुझं युट्यूब चॅनलचं?
काय माहित नाही दादा, एक मिलियन सबस्क्रायबर झाले तर किती मिळत्या, किती पैसे मिळते?
तसं नाही, तुझा प्रत्येक व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ व्हिडिओ ओरिजिनल व्हिडिओ पाहिजे.
व्ह्यूज गेल्यावर
हा, व्ह्यूज आले, वॉच टाइम झाला.
एक मिलियन फाईव्ह के झाले.
नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई.
किती
चार हजार तास वॉच टाइम आला पाहिजे, नाहीतर तीस दिवसाच्या दहा मिलियन यायला पाहिजे व्ह्यूज. आणि एक हजार म्हणजे व्हिडिओ सबस्क्रायबर एक हजार असेल तरी वास होतात. आणि तू अभ्यास अभ्यास करायचा सोडून युट्यूब चॅनल बनवतोय का? स्वेटर मध्ये स्वेटर मध्ये बनवतोय का?
पप्पाच आहे ते. काय?
स्वेटर मध्ये बनवतोय?
हा.
ये ना लाईव्ह ये ना. नमस्कार. तर तुझं नाव काय सांगा ना?
प्रियांशु यादव.
प्रियांशू यादव यांचं देखील युट्यूब चॅनल आहे. तर नमस्कार श्री स्वामी समर्थ ताई. तर चला बाय, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, हर्षू ताई, बाय, नमस्कार. व्हिडिओ बनवत राहा कंटिन्यू, होईल channel monetize. Hi, continue live येत चला ताई. एवढी एक रिक्वेस्ट आहे. काय झालंय? थांबा. हो हो हो. नमस्कार ताई. काय झालेलं? पाऊस गेला का तुमच्या इकडे?
तर आजपासून म्हटलं ड्युटीवर सुट्टी झाली तर म्हटलं आजपासून मस्त ब्लॉग्स वगैरे बनवावे. आता फुल टाईम भेटतो लाईव्ह यायला, व्हिडिओ बनवायला. तर हर्षुताई, तुम्ही आज कोणता व्हिडिओ बनवला? प्लीज तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, दररोज व्हिडिओ टाकत चला, दररोज व्हिडिओ टाकत.